शेतकऱ्यांच्या समस्येकडे कृषी अधिकाऱ्यांनी फिरवली पाठ. कृषी अधिकारी आले आणि गेले, पीक रोगावर मार्गदर्शन करणार कोण? महागाव तालुक्यात मागील पंधरा दिवसात सोयाबीन पिकावर मोठ्या प्रमाणात येल्लो मोझॅक या रोगाने थैमान घातले आहे. याकरिता उपाययोजना सुचवाव्या या हेतूने सव्वीस जुलै रोजी शेतकऱ्यांनी तहसीलदार महागाव यांच्यामार्फत जिल्हाधिकारी व जिल्हा कृषी अधिकारी यांना लेखी निवेदन सादर केले होते. त्या अनुषंगाने आज एकतीस जुलै रोजी जिल्हा कृषी अधिकारी व तज्ज्ञांची टीम आठ दहा गाड्यांचा ताफा घेऊन अंबोडा येथे रोगग्रस्त पावडे यांच्या शेतात पाहणी करीता आले असता कुठलेही ठोस उपाययोजना करण्याचे सांगितले नाही. यावेळी अमृतराव देशमुख यांनी येल्लो मोझॅक रोगाबाबत उपाययोजना विचारताच उडवाउडवीची उत्तरे देऊन त्या ठिकाणावरून निसटता पाय घेतला. शेतकऱ्यांना समाधानकारक उत्तर न मिळाल्याने कृषी अधिकारी यांचे वाहनासमोर शेतकरी आडवे झाले, तेव्हा आपले समाधान करण्यासाठी परत येतो असे सांगून कृषी अधिकारी निघून गेले. त्यामुळे पीक रोगावर मार्गदर्शन करणार कोण असा प्रश्न शेतकरी विचारत आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गोविंदराव देशमुख, भाऊराव पावडे, शरद देशमुख, चक्रधर पाटे, अंभोरे व परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पासून आम्ही शेतकऱ्यांना या रोगाबद्दल भरपूर सारे निवेदन दिले जाते, ठीक नाही. गेल्या वर्षी मला वाटते नागपूर वर्धा भागात ऐंशी टक्के लोकांच्या शेतावर हा रोग होता, ठीक नाही. यावर्षी चाळीस हजार हेक्टरवर आपल्या महाराष्ट्रात त्याचा पेरा आहे, त्यापैकी दहा ते बारा टक्के शेतकऱ्याच्या शेतात हा रोग आहे, ठीक नाही. आणि तुम्ही गेल्या वर्षी पण यावर्षी मला वाटते तुम्ही पण होते ना त्या हुडेकराच्या वरात, असाच प्लॉट झाला होता आणि या स्टेजमध्ये होता. त्यावेळी यांनी जी उपाययोजना केल्या त्या शेतकऱ्यांना पूर्णतः उपाययोजना करून त्याला एक किलो पण सोयाबीन झाले नाही, बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट समजा की आज रोजी समजा या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, आता हे किती टक्के झाले आणि याचं किती उत्पन्न येणार आहे या शेतकऱ्याला आम्हाला याचं एक आव्हान पाहिजे. काही भागात असतील काही शेतकऱ्याचे या रोगाने गेलं तर याला अहवाल मिळणं महत्त्वाचं आहे. शेवटी जाऊ द्या, हा रोगानं गेला तर गेला, भागती चोर की लंगोटी कापी या पद्धतीनं यांना पीक विमा पण भेटला पाहिजे, थोडंसं त्याची पण मदत व्हायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की मी तर सांगतो की या प्लॉटमध्ये सी सी टी कॅमेरा लावून तुम्ही मसाल ते रोज फवारण्या करतो आम्ही, पण हा रोग कंट्रोल झाला पाहिजे.
नाही, पूर्णपणे नाही. लागण पसरत आळा.
नाही नाही, मग आपण म्हणालो ना येलो मोजा का ह्या रोग हा ते रोग हा, मग काय व्हायला की आता आमचं तर सोयाबीन गेलंच, पण आता याला जे फवारणी मारणारे खर्च खूप लागणार आहे ना. हे तर उत्पन्न गेलं, पुन्हा खिशातून पण पैसा जाणार आहे, पुन्हा नुकसान झालं, पुन्हा पीक विमा नाही भेटणार या शेतकऱ्यांना.
बरोबर आहे. यांच्याविषयी नाही, ते तुम्ही तालुका कृषी अधिकारी, इतर लोकांनी काळजी घ्यावी.
हा
या प्लॉटवरून दुसऱ्या प्लॉटवर येईल कसं?
नाही नाही नाही, हा प्लॉट आज तुम्ही चला ना रोडला, मला एखाद्या प्लॉटमध्ये सांगा की नाही ते रोग आहे.
हा व्हायरस म्हटल्यानंतर मुश्किल आहे.
आम्ही उपटून
व्हायरस म्हटल्यानंतर इंदळकर
आणि मला एक उत्तर द्या की आपण जे व्हायरस म्हणतो याच्यावर औषध आहे का?
याच्यावर पसरणाऱ्याचं औषध आहे, व्हायरसवर तर नाही आहे. तुम्ही कोरो कोरोनामध्ये पाहिलं आहे.
मग आता मग आपण हे आता आपण म्हणाले की कोण व्हायरस नाही, याच्यावर औषध नाही, आणि तुम्ही एक एक सांगायले की याच्यावर ह्या फवारा ते फवारा.
नाही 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 नाही. हे पांढ पांढरी माशी आहे ना अमृतरावजी,
नाही नाही मी सांगतो ना, नाही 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 मी सांगतो तुम्हाला, आजच चला माझ्यासोबत, तुम्हाला रोडच्या काठाना प्लॉट आहे, त्याच्यात तुम्हाला एक पांढरी माशी दाखवायची, एक हजार रुपये मागून घ्यायचे.
बरोबर. हे पांढरी माशी याच्यामुळे पसरतो, पण बियाण्यातूनही हा व्हायरसचा प्रसार.
मी काय म्हणतो की समजा तुम्हाला की बियाणं असतील ना, आता या सोयाबीनवर व्हायरस आहे, हा रोग होतो तर त्या पुढच्या बी सोयाबीनवर व्हायरस या पाहिजे ना, डिफरन्स आहे पुढचे.
हो, ते आता कसं व्यवस्थित.